तुमच्याकडे जर काळे वाटाणे असतील तर नक्कीच ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पहा. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे आणि केल्यावरती आठवड्यातनं 4 वेळा कराल याची सुद्धा गॅरंटी आहे.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, इथे या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी काळे वाटाणे लागणार आहेत. हे वाटाणे गावरान आहेत आणि मी एक 6 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. आता माझ्याकडे वेळ होता म्हणून मी 6 तास भिजवलेत, तुमच्याकडे वेळ नसेल 3-4 तास कोमट पाण्यात भिजवलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हे वाटाणे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आपल्याला, कट करून घातलेला आहे मी, म्हणजे लवकर बारीक होईल. त्याचबरोबर काही लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या, सोबतच 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे आपल्याला 2 लहान चमचे जिरं घालून घ्यायचे, जिऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता मी हे ओबडधोबड असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते. पहा, इथे अशा पद्धतीने मी हे थोडं असं ओबडधोबडच वाटून घेतले. पाणी न घालता वाटायचे, पाण्याचा अजिबात उपयोग इथे करायचा नाही आपल्याला. पाणी न घालताच हे मिश्रण सगळं वाटून घ्यायचे. तर पहा, इथे मी संपूर्ण मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण पुढील काही जिन्नस ॲड करून घेऊया. तर बघा, सगळ्यात आधी इथे मी एक बारीक साईजचा कांदा होता, लहान कांदा, तो छान बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद खूप जास्त घालू नका, थोडीशीच घाला. सोबतच अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे मी. आणि आता माझ्याकडे इथे लिंबू आहे म्हणून मी अर्ध्या लिंबाचा वापर करते. जर लिंबू नसेल ना तुमच्याकडे, तुम्ही चाट मसाला किंवा आमसूल पावडर घातली तरी चालेल. जर तेही नसेल तर मग अर्धा चमचा मॅगी मसाला घातला तरी चालेल, त्यालासुद्धा जरा एक चटपटीत टेस्ट असते त्यामुळे. पहा, लिंबू घातल्यानंतर इथे मी एक लहान चमचा ओवा घालून घेतलाय. आता ओवा घालून झाला की लगेचच आपल्याला एक अशा बारीक किसणीने बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे, यामुळे आपण जो पदार्थ करतोय ना त्याला बाइंडिंग खूप छान येईल. आवर्जून बटाटा नक्कीच घाला. आणि बटाटा बघा थोडा मोठा होता त्यामुळे मी एकच घेतलाय. जर खूप लहान बटाटे असतील तर 2 घेतले तरी चालेल. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण बटाटा किसून घेतला. आणि बटाटा शक्यतो किसूनच घ्या, हाताने मॅश करून वगैरे घेऊ नका. किसून घेतला ना की तो छान एकजीव व्हायला मदत होते.
तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. पहा, इथे मी चवीनुसार मीठ घातलं. हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे. इथे मी तुम्हाला एक टिप देते, जर तुम्ही लहान मुलांसाठी किंवा वृद्ध माणसांसाठी हा पदार्थ करत नसाल किंवा जरी करत असाल आणि त्यांना तिखट चालत असेल ना, तर हा पदार्थ थोडासा तिखटच करा. हा पदार्थ थोडा तिखट असेल ना तर खायला खूप छान लागतो. पण जर लहान मुलांसाठी किंवा वयस्कर माणसांसाठी तुम्ही करताय तर तिखटाचं प्रमाण कमी ठेवा. पहा, अशा पद्धतीने मी हे छान असं एकजीव करून घेतलं. आणि हा पदार्थ तुम्ही स्टार्टर म्हणून करू शकता, नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा करू शकता. पौष्टिक आहे, त्यामुळे नक्की आवर्जून एकदा तरी करून पहा. ज्यावेळेस तुम्ही एकदा हा पदार्थ कराल ना, खरं सांगते तुम्ही आठवड्यातनं 3-4 वेळा तरी आरामात कराल, इतका हा पौष्टिक आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. बरं, करायलासुद्धा सोपा आहे, फार झंझट नाही आहे याला. पहा, अशा पद्धतीने मी याची टिक्की करून घेते. छान अशा गोल चपट्या टिक्क्या करायच्या, म्हणजे त्या खायलासुद्धा खूप छान लागतील. बरं, आता ह्या टिक्क्या करून तळायच्या, शॅलो फ्राय करायचं की ह्याला आणखी काही लावायचं ते पुढे सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा, इथे एका प्लेटमध्ये मी ही टिक्की ठेवून घेतली. अशाच पद्धतीने सगळ्या इथे मी टिक्क्या करून घेतलेल्या आहेत. पहा, थोड्या लहान चपट्या अशा केलेल्या आहेत, म्हणजे त्या खायला छान लागतील आणि आतमध्ये आपला वाटाणासुद्धा शिजला जाईल, त्यामुळे जाड नाही करायची, अशा पद्धतीने थोडी पातळच करायची. तर आता हे झालेलं आहे. आता इथे मी ब्रेड स्क्रम घेतलेत पहा एका प्लेटमध्ये. जर ब्रेड स्क्रम नसेल तर काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा, ब्रेड स्क्रममध्ये ना ही टिक्की घोळवायची. आता ह्याला ब्रेड स्क्रम मी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणत असतील ते म्हणा, पण तुम्हाला पदार्थ समजला आहे नक्की काय. ब्रेड आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि त्याचा जो चुरा तयार होतो ना, जे त्याचा जो क्रश असतो तो आपण यामध्ये भुगा तो घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये अशी टिक्की घोळवायची आणि साईडला ठेवून द्यायची. सगळ्या टिक्क्या आधी अशा ब्रेड स्क्रममध्ये छान अशा कोट करून मी साईडला ठेवून देणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान रेसिपीज मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा येणार आहेत, त्यामुळे प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही रेसिपीसुद्धा अतिशय नवीन आहे, कोणीही केली नसणार आहे, कारण ही पूर्णपणे माझ्या मनाची रेसिपी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर पहा, इथे संपूर्ण टिक्की आपली करून तयार झालेली आहे. एका पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलं होतं, त्यामध्ये अशा पद्धतीने आपण ही शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
आता तुम्हाला जर डीप फ्राय करायची असेल तरी तुम्ही करू शकता, पण डीप फ्राय केल्यावर ना थोडी तेलकट होणार जास्त आणि लहान मुलांना जर खायचं असेल किंवा आपल्याला जरी खायचं असेल तर खूप ऑइली असेल ना तर ते खायला एवढी मजा येत नाही. त्यापेक्षा मग अशा पद्धतीने शॅलो फ्राय करा, छान क्रंचीनेस येतो एक वरतून आणि खायलासुद्धा खूप मस्त लागते. पहा पॅनमध्ये बसतील ना तेवढ्याच टिक्क्या इथे मी ठेवून घेतल्या आणि अशा पद्धतीने आता ह्या शॅलो फ्राय करून घेणार आहे. झटपट होतात, फारसा वेळ लागत नाही, पण हां गॅस आहे ना मीडियम ठेवा. खूप बारीक गॅसवर केलात तर लूज पडतील आणि खूप मोठ्या गॅसवर केल्या तर रंग लवकर चेंज होईल, पण वाटाणा कच्चा आहे तो शिजला जाणार नाही. आपल्याला एक बॅच तळायला कमीत कमी 4 मिनटं तरी लागतात. तर पहा अशा पद्धतीने आपण हे भाजून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल एवढा 4 मिनटं लागणार, जर तुम्ही वाटाण्याची भाजी केली तर खूप जास्त वेळ लागतो की नाही. कोणताही पदार्थ शिजायला थोडासा वेळ तर द्यावाच लागतो. तर पहा इथे मी अशा पद्धतीने आता ह्या टिक्क्या भाजून घेते. माझा एक व्हिडिओ एका दिवसामध्ये 2 लाख त्याने क्रॉस केले होते आणि आता तो 5 लाखाच्याही पुढे आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर 3 दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. तुम्ही त्याला भरभरून प्रेम दिलंय ते पाहून खरंच खूप छान वाटलं. पण जर अजून कोणी पाहिला नसेल तर पहा आणि खरंच ती रेसिपी करा, खूप छान होते, अप्रतिम डिश आहे आणि 2-3 दिवस टिकणारीसुद्धा आहे. जर तुम्ही पाहिली नसेल ना तर नक्कीच एकदा पहा. तेलामध्ये रवा ओतताना असा त्याचा थंबनेल आहे, नक्की एकदा चेक करा. बरं बघा इथे दोन्ही साईडनी छान असा रंग येईपर्यंतच भाजायचे. आता म्हणाल हे जळालं की काय, तर अजिबात जळालेलं नाही आहे. ज्यावेळेस त्याचा रंग असा होईल ना तेव्हाच ते खायला छान लागणारे, कुरकुरीत लागणारे. तर आता अशा पद्धतीने बघा हे झालेलं आहे, मी काढून घेते आणि मग दुसरी बॅच ठेवणार आहे ह्यामध्ये करायला. तर पहा अशा पद्धतीने काढते. हे खायचं कशासोबत ते सुद्धा सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे आत्ता जेवढ्या रेडी झाल्यात ना टिक्क्या तेवढ्याच मी इथे प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत, बाकीच्या होता ते पहा मस्त झालेल्या आहेत. वरतून एकदम कुरकुरीत क्रंची आणि आतमधून थोड्या सॉफ्ट अशा ह्या टिक्क्या आपल्या तयार होतात. खूप जास्त तेलकट होत नाही, सुरुवातीला जे तेल टाकलं होतं ना त्यामध्येच संपूर्ण ह्या टिक्क्या बनून तयार झालेल्या आहेत. आता इथे घरामध्ये माझ्याकडे काही सॉस होते ते मी घेतलेत, पण तुम्ही पुदिन्याची चटणी घेऊ शकता किंवा मेयोनीज घेऊ शकता, केचप घेऊ शकता किंवा हा नुसत्या अशाच खाल्ल्यात ना तरीसुद्धा कमाल लागणार आहे, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक सगळ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला कोणत्याही सॉसची गरज नाही आहे. खरं तर जेवणामध्ये असं साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.